हाय, मी RJ fashion designer Rupali Pune. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आहे आपल्या मास्टर क्लासचा दुसरा दिवस. तर आज आपण शिकणार आहोत ब्लाऊज कटिंग कसं करायचं. कालच्या भागामध्ये आपलं शिकून झालेलं आहे पेपर कटिंग कसं करायचं. तर आज आपण ब्लाऊज पीस कटिंग करणार आहोत. 4 टक्स मापाचं 32 मापाचं ब्लाऊज कटिंग. हाय मैत्रिणी, चला तर आज आपण करूयात ब्लाऊज पीस कटिंग कसं करायचं ते बघूया. तर 32 मापाचं हे 4 टक्सचं कटिंग आपण काल पेपर कटिंग काढलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, पेपर कटिंग म्हणून आपल्याला ब्लाऊज पीस कसं कटिंग करायचं ते बघूया. तर हा आहे आपला ब्लाऊज पीस. तर बऱ्याचदा काय करायचं आपल्याला खूप विचित्र किंवा कापड खराब असलेलं ब्लाऊजचं शक्यतो नवीन शिकताना शिकायचं नाही आपल्याला. ब्लाऊज पीस हा प्रॉपर कॉटनचा किंवा 2x2चा परफेक्ट घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचं काम चुकणार नाही आणि फिनिशिंगला खूप परफेक्ट येणार, तुम्हाला ताप देणार नाही. बऱ्याचदा काय होतं, नवीन शिकणाऱ्या मुली आहेत ना किंवा घरचे म्हणा किंवा बरेच जण म्हणतात पहिल्यांदाच चुकेल आणि तो खराब होऊन जाईल, तर ब्लाऊज पीस खराब घेतात. तर खराब ब्लाऊज पीस घेतल्यानंतर तुमचं फिनिशिंग खूप खराब येतं आणि तुम्हाला ते जमत नाही. नवीन स्टार्टिंगला तुम्ही 2x2चा किंवा कॉटनचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तर आता आपण ब्लाऊज पीसवरती कसं पेपर कटिंग टाकायचं ते बघूयात. हा आहे आपला बॅक पार्ट. ब्लाऊज पीस जो आहे तो आपला बरोबर बंद साईड जे आहे ते आपल्याकडे ठेवून असा ओपन साईड समोर ठेवून हांतरायचा आहे आणि त्याच्यावरती बरोबर हे पेपर कटिंग आपल्याला ठेवायचं आहे. तर आपण पहिल्यांदा बॅक पार्ट आपला ठेवून घेणार आहोत आणि ड्रॉ करून घेणार आहोत. ड्रॉ आपलं बरोबर फिनिशिंगने करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तुमचं चुकणार नाही. हे अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट ड्रॉ करून झालेला आहे. आता आपण करणार आहोत फोर टक्स. फोर टक्स हे नेहमी आपल्याला लास्टला ठेवायचं आहे, जेणेकरून मधला जो पार्ट आपल्याला उरतो तो क्रॉस पट्ट्या वगैरे बाकीच्या गोष्टींसाठी यूज त्याचा छान प्रकारे करता येतो आपल्याला. अशा पद्धतीने आपण फोर टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे पुढच्या भागाचं. आणि स्लीव्ज जे आहे ते आपण ओपन साईडला बरोबर इथे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज पण ड्रॉ करून झालेले आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी जी आहे ती आपली डबल फोल्ड काढणार आहोत. तर आपण हे 3 पार्ट कटिंग झाल्यानंतर क्रॉसपट्टीचं कटिंग एक सोबत असं डबल फोल्ड कापड करून करणार आहोत. फोल्ड कर. तर अशा पद्धतीने आपण बरोबर आपला बॅक पार्ट, स्लीव्ज आणि फ्रंट भाग आखून घेतलेला आहे. तर आता आपण करणार आहोत कटिंग. कटिंग करताना बरोबर तुम्हाला फिनिशिंगने हळूहळू व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे तुमचं ब्लाऊज कटिंग. ड्रॉ करताना पण फिनिशिंगने ड्रॉइंग करायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने आपण प्रॉपर अगोदर बॅक पार्ट कट करून घ्यायचा आणि नंतर ना गळ्याचा शेप कटिंग करून घ्यायचा आहे. हा झाला आपला बॅक पार्ट. आता आपण फ्रंट भाग कटिंग करून घेणार. बॅक पार्ट, फ्रंट पार्टचा पण आपण गळा कटिंग करून घेणार आहोत. हा झाला आपला फ्रंट भाग. आता आपण स्लीव्ज कटिंग करून घेणार आहोत. कधी कधी आपला ब्लाऊज पीस हा असा जुळून नसतो, तर त्याला जुळून घ्यायचे आपल्याला आणि स्लीव्ज कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली स्लीव्ज कटिंग करून झालेली आहे. फ्रंट भाग आणि स्लीव्ज आणि बॅक पार्ट झालेला आहे. आता आपण करणार आहोत क्रॉसपट्टी कटिंग. क्रॉसपट्टी कटिंग करताना आपण डबल फोल्डची आपली क्रॉसपट्टी काढणार आहोत. तर असं हे कापड जे आहे ते आपलं बरोबर डबल फोल्ड, इथं सरळ जे कापड आहे तो उरलेला, म्हणजे ह्या साईडला इकडे आपल्याला क्रॉसपट्टीला, हुकलू पट्ट्याला, गळ्याच्या पट्टीला कापड उरत आहे. तर एक साईडला आपण बरोबर क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टीचं मार्किंग असं डबल फोल्ड करून घ्यायचे करून तुम्हाला. अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी कटिंग करणार आहोत. झाली आपली क्रॉसपट्टी. तर ब्लाऊजचे आपले मेन जे चार पार्ट आहेत ते आपले कटिंग करून झालेले आहेत. आता आपण बघणार आहोत गळ्याच्या पट्ट्या, म्हणजेच हातशिलाई किंवा गोट पायपिंग कोणी काही बोलू शकतं त्याला. तर आपण गळ्याच्या पट्ट्या कापून घेऊयात. होल. तर आता आपण बरोबर आपल्याला हातशिलाईची पट्टी, आपण फर्स्ट ब्लाऊजला हातशिलाईची पट्टी कशी लावायची हे शिकणार आहोत आणि नेक्स्ट ब्लाऊजला गोट पायपिंग कशी करायची ते. तर हातशिलाईच्या पट्टीसाठी आपल्याला नेहमी क्रॉस कटिंग पाहिजे असतं, क्रॉस पट्ट्या पाहिजे असतात. तर बरोबर इक्वल जो आपला चौकोन भाग असतो त्याच्या इक्वल असे पट्टीने रेष मारून घ्यायची. नवीन मुलींना सहसा किंवा स्त्रियांना कटिंग करता येत नाही, तर आपल्याला काय करायचं, स्केलने बरोबर तुमची 1.5 इंचाची पट्टी अशी आखून घ्यायची आहे आणि कटिंग करायची आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला 2 क्रॉस पट्ट्या बास होतात आपल्या ब्लाऊजसाठी, त्या आपण कटिंग करून घेणार आहोत. बऱ्याच जणांना हे क्रॉस कटिंग जे असते ते जॉईन करता येत नाही, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला सरळ कटिंग करून टाकायचं, याला क्रॉस ठेवायचं नाही, तर कारण कन्फ्युजिंग होऊन जातं की कसं जॉईंट करायचं त्याला. त्याच्यापेक्षा आपण काय करणार आहे, त्याला सरळमध्ये कटिंग करून टाकणार आहे.
अशा पद्धतीने आपल्या गळ्याच्या पट्ट्या कटिंग करून झालेल्या आहेत. आता आपण हुक लुक आणि कंबरपट्टी काढणार आहोत. ही जी आपल्या बॅक पार्टमधून जी पट्टी उरलेली असते ना, गळा कटिंग करून निघलेली, ही नेहमी आपल्याला लुकला यूज करायची आहे. कारण हे बऱ्याचदा आपल्याला कापड शिल्लक नसतं तर काही प्रॉब्लेम्स येतात. तर आपले जे हे दोन पट्ट्या फ्रंट नेक आणि बॅक नेक, तर फ्रंट नेकला आपण याला काय करतो, आता आपल्याकडे कापड शिल्लक आहे पण बऱ्याचदा नसतं, तर त्याच्यासाठी नेहमी आपल्याला यूज करायचं आहे. फ्रंट भागाच्या गळ्याची जी पट्टी असते त्याला असं कटिंग करून त्याला हुकच्या पट्टीसाठी जॉईन करून आपल्याला यूज करायचं आहे. आणि जी लुकच्या पट्टीसाठी आपल्याला कापड लागतं असतं त्याच्यासाठी आपण काय करतो, बॅक गळ्याची पट्टी ही यूज करतो नेहमी. तर आपल्या हुक आणि लुकसाठी नेहमी आपल्याला गळ्यामधूनच पट्ट्या निघतात, एक्स्ट्रा कापडची गरज लागत नाही. तर नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचं की आपले बॅक पार्ट, बॅक गळा आणि फ्रंट गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत उरलेल्या त्याबरोबर हुक लुकला यूज होतात. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राचं कापड लागत नाही, फक्त तुम्हाला एक्स्ट्राचं कापड लागतं ते गळ्याच्या पट्ट्या आणि कंबरपट्टी काढायसाठी. तर आता आपण कंबरपट्टी काढूया. कंबरपट्टी ही 2.5 इंचाची बरोबर काढायची आहे आपल्याला. कधी कधी तुम्हाला ॲडजस्ट होत नसेल तर तुम्ही 2 इंचाचीही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली आता अख्खी पट्टी निघाली, कधी कधी जॉईंटमध्ये निघते, तर आपण 2.5 इंचाची बरोबर ही कंबरपट्टी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला आज फोर टक्स ब्लाऊज जो आहे मैत्रिणींनो, हा आपला ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. तर हा आहे आपला बॅक पार्ट, हा आहे फ्रंट भाग, ही कंबरपट्टी, या गळ्याच्या 2 हातशिलाईच्या पट्ट्या, ही क्रॉस पट्टी डबल फोल्ड काढलेली आपल्याला, जेणेकरून आपल्याला जॉईंट करायला लागणार नाही. आणि ह्या हुकलुकच्या पट्ट्या आणि ही स्लीव्ज आपली. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ब्लाऊज कटिंगचा नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना त्या ह्या गोष्टीचा फायदा घेता येईल, व्हिडिओ बघून त्यांना स्टिचिंग शिकता येईल. तर मैत्रिणींनो, आपला आज ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं हा बघणार आहोत. तसंच बऱ्याच जणांचं कमेंट येतात की मॅडम मापे कशी घ्यायची, काय करायचं, तर ह्याच्या छोट्या छोट्या रील्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये बघायला भेटतील. तर thank you.